तार आठ फुई राय बर का आको.
हं.
त्याला फोनच करेल नाही नाही तिथं सांगता ये लाग इकडं. डायरेक्ट चार इमल घेऊन त्यानं. कोण आहे तुम्ही बी आगसा ना?
हम्म.
नाही तर दुसरा रे तर गीत काढे.
म्हणत शुभम गांगुर्डे बोल ना भाऊ. अरे काय करतोय तू, कुठे काय चालू शे तू? काय कर राय ना घर बारा दी राय ना? औ गहू कापी रे ना बाबो, मजा. चाल मग औंदानाला टाळी वाजानी, औंदाना टाळी. ऑर्डरी काय नाही रे नर. ओ पिंगळवाडा. <laughs> हातवरी टाळी, हातवरी टाळी वाजेवर कर चालय भो. त्यांना कानपडा पोट टाकीन मी, मला जर काही नाही आणि आता त्याला सांग ना पुढे नाही. काल दिपासून मी मला काही नाही दी रे तू.
तुला स्प्राईट आणि रे तू हा नाही स्प्राईट.
ऑर्डर काय नाही. अरे पराक ऑर्डर नाही तुला दादा, ऑर्डर नाही मे कर वाजत ना तुम्ही दनादन.
ते वय काय विमल देत का रे आपला?
ए आमना माणसाचो मजा मार रे लशा पी रे डायरेक्ट.
ही मध्ये
नको रे.
गोष्टी सर नको काय हात करशे.
विमल देन ती जोडा बसणार नाही.
सुरमे से तेरे लिखे वादे. अरे कसा ना भो, आता आज आज टाळी वाजी तर महिना महिना दीड दीड महिना घर बसना पडे. काय मोठा बँड, एक महिना मग एक ऑर्डर वाजू मागला तर जानेवारी पूर्ण आठून तटून खाली होता. जानेवारी डिसे काय रे, हा दीड दीड दोन दोन महिना ऑर्डर भेटते नाही, पूर्ण घर आराम करना पडे.
कसा ना काय तुमनी मजा ती, तुम्ही मोठला माणसं, तुमनी गाडी उभी राहत नाही भाऊ.
कोणचं?
गोट्या अरे दहा बारा आमना एक दोनच वाजायनात फक्त. लशी आणणार स्प्राईट काय
मी डायरेक्ट चाळीस रुपयाला सांगितलं.
तू घे ना.
तू घे ना, तू घे ना शोध. आपण ही दोघी पिऊ, ते दोघी दोघी कर पाहिजे.
गोट्या स्प्राईट पेज र.
इमल काढी घ्या तुम्ही आणि त्या बाकीना लांबा
त्या काय बॅग मध्ये टाकू द्यायचं तेवढे.
तुम्ही एक काढा तेव्हा बाकीना लांबा.
<coughs>
एक काय शे ए
सव्वीस ला कटर स्प्राईट घेस
घे, तीन घे.
खालटवून. अरे आम्ही बेकार मजा कर रे ना ते चॉकलेट चॉकलेट
गेली का तुमले? अजून किती शेत त्या?
हा,
स्प्राईट
हा, चारच होतात ना.
चारच होतात.
चिचावत ऐकट ना.
चालते.
आ पूर्ण थंडी पाणी माझा रांगोळ करीत आठ रुपयान सुद्धा अजून वाळाय नेल नाही.
चारशे ऐंशी रुपये बिल दे. ते किती सांगे मला? सहाशे साठ रुपये द्या.
एवढं बी
कॅल्क्युलेटर दे म्हणतो म्हणा पुढं
दांडरी ना पुढं आहे कारण माझ्या क्वालिटी ना हरण वाजना पडत ऐकाड रे हरण
पुढे आहे का ऐकेल ते पण लावू
मग आहे कारण आता कोणता गाणा होता रे हॉर्न मजार कोणता गाणा होता?
मग काय चाललं
द्या ना ते दौऱ्याला द्या ना ते.
पाहू दे आहे, पाहू दे तर पाणी का ते
पाणी पाणी विश्वास करू
डायरेक्ट अटकत अटकत जायची नारडा मग.
एवढं गरम पाणी नाही, एवढं गरम पाणी नाही आणत जाऊ रे.
क्या बारे वाटत पण
चुकला रस्ता चुकली वाट कजरा रे.
घे नाही मला नाही प्यायचं.
डुक्कर
अरे अरे अरे, गाडी
काय होय ना? अरे बाणगड, अरे बाणगड, अय बाणगड, अय बाणगड,
तो डायरेक्ट ऐके नाही रे.
आजी बाणगड होय बोर असताना.
हॅलो. हा
गाडी पाहता पाहता डायरेक्ट दरा धरी
हा यमला बंगला नाही यारी मग. थांब दगन थांब हो. ए आयवा
ए नाही वा चाल म्हणजे
किती नंबरला सुटला? सतरा
आवरव दे ना पडा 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 पडा. किती नंबरला जाऊ?
अठरा.
हा सतरा अठरा. म्हणत तुला अच्छा
याला टिपर देऊ का? तिथं लाईट नाही तरी बी तो थांबत नाही भाऊ.
काय त्याला माहितीच आपण ठोकल्यावर नुकसान कोणा होईल. अशा आपला कमी होईल ना दुसरा जास्त होईल.
कुठला रस्ता
गोट्या बरे गड घ्या सर.
अरे ना करंजाड का
काय करजाड
हा
करंजाड
म्हणजे आठे वाजा नेवांचा आपण
वाटे वाजाने आता त्या बाजूला.
फाटा फाटा नाही तिकडे साईडला होता आपण. अहो करंजाड फाटा म्हणा होता
ती चढती.
तर
वाजायला
त्याला सांग चालच का मग.
चालस का तू काय कर
औंदाना औंदाना फाटावर टाळी औंदाना.
हा
औंधाला फाटा.
टाळी वाजवा आई पुढं कोणा औंधाना आई
हम्म
तू इकडे काय कर ना तू
कोण बा सासरवाडी मग आई गेला
आट करजाड
पिंगळवाडाला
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 मामे आता पिंगळवाडाला होता
कोण आले
अंदाज करणार आवाज येईल ना तुला.
रात लावतात ना मी वाजाने.
टूप टूप करत होता
आणि मग
आई मुलगी बिमल दे ना मग
टूप टूप पर्याय होता टूप टूप सांग.
मिक्स नाही मिक्स नाही न करावं मिक्स यायला जरा
आपण द्या ना थोडी ते मग आई भाऊ खरा सासरवाडी राहता आता उद्या घर बुधवारी जाईल बरं.
साडे अकरा पर्यंत डीजे लाई वाजी राहिला गाडीवर, गाडी नाची राहिला.
हा आई मला काय माहित, फोन कर ना तू, नंबर होता ना.
मला काय माहिती तू आटेस असं तुम्ही सासरवाडीचा अशा वक्का डीजे डीजे लाई तिथे नाची राहिला.
आमला काय माहित तुम्ही सासरवाडीच. बेकार नाचे राहिला आम्ही.
डीजे लाईव्ह
हा
हा अकरा वाजेपासून फुलका वाजा त्या नाचाड्यात लाया नाम ना दणका ए दन दन पूर्ण.
हा तो मग तो गाणं लावा ना डीजेवर
कोणता
शकुंतला बाई
शकून
मग तोच लायल व्लॉग मध्ये अर्धक तू.
तो आम्ही नाच राहिला ना आम्ही.
पुरा हो इकडं ताराबादी गाडीवर लोडकिंग संजय सारखी गाडी होती आणि नागाने मार खाई यात ना
हा
दर
अय ते भुशाला सांगणार तो काय टाकत बी नाही काय नाही.
जोरान तो बहीण लबाड निघ ना भुसा एकदम लबाड.
त्या बाकीने पोऱ्यास ना तिच्यात पैसा
दर पटकन चला आमला जाऊ दे.
सगळ्या सकाळ द्यात तू नाच बाकी बघ
मन आज बाकी आहेत फक्त.
सगळ्या सकाळ द्यात पैसे.
त्याला फोन लाया का फोन पेले प्रॉब्लेम शे रे अशा सांग.
हम्म.
याला जा म्हणा.
नाव घडी काय वाजायला
हो हो काय बिवाज.
हो काय काम नाही.
आ सुर में से तेरे लिखे वादे बडा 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 बडा.
चांगले आता रायावं लागणार गडा चालते ना आपल्याला.
तर लोक काय नाही वाजू नको ना.
पार आटे आमच्या
मजा येईना तशा तिकूनच येणार पडे ना.
इकडून सटाणावरून गेला आटे बेकार मोठीच बरं काय.
हं उधर बता की शहर में खुशबू है, टूटे ना टूटे ना उड़ाई हो.
टाळी वाजी लगेच निघाला सर. त्या ड्युट्या काढणारा कोण जायला होता तिथे.
फोन बिन मी पाठवा नाही.
सुर में से तेरे लिखे वादे.
ठीक आहे ना, कधी डबल टाप लावा तसे मी डबल टाप लावत आहे गाडी. ठीक आहे, कधी सहावा गेलो गाडी चालवत नाही, मी सहावा गेलो गाडी चालवत आहे.
नर मग उधर करे करे नैना.
तो गोट्या आहो आरगानवाला गोट्याच होता तकतच आहे रे वाजायला.
हा. देव माऊली बँड.
किंवा माऊली
कटला.
काय लखपा भाई लखपा पुन्हा ना तो काय लखपा पुन्हा असतं ना
आणि तो
काय माहिती भाऊ.
लखपा पुन्हा गाडी ते
आणि तो तिकडे कुठे होता ना?
कटे बी फिरत हा.
फिरता रान वाजत मग.
हा.
फिरता राहणार म्हणजे मामा पेवाने सवय खूप वाईट सर. जिकडे पेवायला भेटणे का तिकडे जाय जावा.
पण बकास बकासच वाट ना. उन्हाळा मग तर भयानकर मातच नशे भाऊ.
आवडे इलाका म्हणा
हा, उन्हाळा मग हे तक लागत नशे आटे.
दन करते ना सर्वा सर्वा दन करते सर्वा
हम्म.
बोल मारे.
आई डोल बारीक. शेवटी बारी र हाय सोडी गई र, सालेर मजाई सन बसनी र, सालेर मजाई पाणीला जाऊ नको यकली यकली पोर.
नाही रे, आता बरंच घर भारी होईल जाते.
बारी मशल बारी एकला पण चिडा बोलय, एकला पण चिडा बोल आव का निम्या आयला रताळ्या. शल बारी मशल बारी म एकला पण चिडा बोलय, एकला पण चिडा बोलय. ढोल बारी मा ढोल बारी मा दोन दोन टरक्या चढत र, दोन तीन टरक्या चढत र. ढोल बारी मा ढोल बारी मा दोन तीन टरक्या चढत र. औरा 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 औरा.
जोडाला बलावया बलावया साली पाहुणा तुला, उस तोडाला बलावया बलावया साली पाहुणा तुला.
काय कर वाचाने म्हटलं आम्ही
हा.
बेकार दारू वाटू लागला भाऊ.
बंडी काला मन संग चाल, बांडी काला बलाव तुला, बांडी काला तोडाला बलावया बलावया साली पाहुणा तुला, उस तोडाला बलावया बलावया साली पाहुणा तुला. युट्यूब नी माग पक्का लागना पडे गडा आता.
मोबाईल मफलर मग कोशी त्यांना फार गाडी इकडे तिकडे होईल. हो गाडी.